नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला आज पाहायला मिळत आहे. तर कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कुठं खंड पाहायला मिळणार आहे का, पावसात संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे सबस्क्राईब करतील त्यांना रोजची रोज या चॅनलवरती हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर पाहायला गेलं तर आज आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. तो भाग म्हणजे बीड, केज, लातूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी अतिवृष्टी देखील होण्याची शक्यता पाहायला मिळू शकते. तीव्र वातावरण आहे. सातारा, सोलापूर, कोल्हापूर याही ठिकाणी, पुणे, गोरेगाव तसेच खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवलीपर्यंत पाऊस राहील. इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव याही ठिकाणी मध्यम ते जोरदार. धुळे जिल्ह्यातील कासरी, पारोला याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. तर वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, जिंतूर या भागात, आदिलाबादचा भाग असेल, वाई, चंद्रपूरचा भाग असेल, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. अमरावती, अचलपूर असेल, इकडे आर्वी असेल, नागपूरचा भाग असेल, याही ठिकाणी आज पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच पाहायला गेलं तर हे वातावरण दुपारनंतर जास्त जोर धरणार आहे. त्यातली त्यात मराठवाडा देखील या चांगल्या प्रकारे पाऊस बरसणार आहे अशी शक्यता सद्यस्थितीला आपल्याला दिसून येत आहे. अहिल्यादेवीनगर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, जिंतूर, परभणी, नांदेड याही ठिकाणी, धाराशिव, सोलापूर, इकडे लातूरच्या भागात देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार अशा प्रकारचा पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी अतिशय जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी देखील बरसणार आहेत. तसेच जर पाहायला गेलं तर तुमच्या भागाकडे जर दोन ते तीन पाऊस चांगले झाले असतील, तुमच्या नदीतील बंधारे असे भरले असेल तर तुम्हाला पेरणीला काही हरकत नाही आहे. मात्र जर ओल गेली नसेल तर पेरणी करू नका, कारण तुमच्याकडे जर पाणी असेल तर तुम्ही एक दोन पाणी देऊ शकत असाल तर पेरणी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, पावसात खंड पडण्याची शक्यता आहे का, त्यावर सविस्तर देखील व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे. धन्यवाद.